मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. सातपूरच्या छत्रपती शिवाजीनगर येथील गरीब नवाज मशिदीमध्ये रमजान ईद उत्साहात साजरी. छत्रपती शिवाजीनगर येथील गरीब नवाज मशिदीमध्ये मौलाना सय्यदुल रहमान शेख यांनी नमाज पठण केले. सामाजिक कार्यकर्ते लियाकत शेख व मुस्लिम बांधवांनी कार्यक्रमाचे आयोजन केले. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस दिनकरअण्णा पाटील, युवा नेते अमोल पाटील, सुशील हॉस्पिटलचे वैद्यकीय अधिकारी तसेच डॉक्टर बागुल, नरेश मांडे, डॉक्टर बागले, डॉक्टर बागडे, युनुस पठाण आदींनी शुभेच्छा दिल्या. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.